काय खाल्लं पापड गपा गप?
हा.
काय पापड संपिल असतो?
लय भूक लागली होती हो.
और एवढा फास्ट ठेव.
बघा ना, लय मोठे जण आलो जेवायला.
ठेवूस तर बी जमलं नाही तुला.
शिवांश, आटप आटप पटापट, आणखी जेवायचंय आपल्याला.
हा, हे बी तसलं आणि तू बी तसले रे. तुम्हाला तुम्ही कुठं न्यायच्या कामाचीच नाहीत. ह्या बागशे त्या बागते आयो.
त्याला काही म्हणू नका, म्हणायचं असलं तर मला म्हणा.
आयो, त्या बाग त्या बाग ते त्या बाग हे येडा माल शिवांश.
हसा नसा हसा नसा. हो, असं जरा नीट खाणार. असं खावं लागतं हो, इकडं बघा.
आणि आता पस्तर
मी असंच खात असते.
अर्धा 22.5 सेकंदामध्ये अख्खा पापड खाल्लास.
भूक लागली होती ना.
एवढा मोठा होट घेऊन.
तुमच्या टेन्शनमुळे जरा आलं.
हो, आमच्या हे बघा, हे माल येडा माल.
बरोबर ही वाटावं नसते इथं, आपोआपलं खात असतं ते.
बघा त्यो. बघा. अगं माय, पहिली बार आलं काय हॉटेल हे?
आल्या आल्या तो काय खुश झालं होतं, नुसतं नाचत होतं आणि ओरडत होत. का म्हणून लपतो वाघ?
त्याच्यामुळं तुम्हाला मी कुठं नेत नाही, ह्याच गोष्टीमुळं. हे बघा हे.
बघा ना, भाजी कसली भारी आहे.
तर त्याच्यात भाज्या बघा तुम्ही.
आणि तसले शेवटी लिंबू पाणी देतात का हो प्यायला?
हो.
हा, मी पित असते. जेवण केलं लिंबू पाणी प्यायला चांगलं असतं ना म्हणून.
असं आहे का?
वाटीत आणून देतात ते, आपलं घ्यायचं, पिळायचं आणि प्यायचं.
प्या मग काय.
फोटो काढायचं सुरू.
अरे काळी दिसेना. कुठे कुठे? नाही नाही, काळी नाही.
कसं करायचं मला?
पोचा दिल्या ना.
दिले का? ह्याचं काय करायचं?
आणि ते खाऊन देतोय का नाही हेच पुढे का किती सांडले हे बघा.
चाटून खा ह्या. अयो, खा.
परत चाटाय घाले ना.
खा. आयो, अरे खाणं. शाबाश.
हे आणखीन खायचंय शिव आपल्याला.
हे खा. खा भाया खा.
खरकट मुरकट गोळा केलंय त्याने. शिव जेवायचं यायचं राहिलंय.
नाही हो. संपला रे विषय तुझा, विषय संपला. हे टिंगुळ केवढं आलंय. अयो.
धर ना.
जरांगेच्या आंदोलनातले त्याला छर्रे लागलेले तर.
इथं काय झालं शिवांश? कपाळाला काय झालंय? कुणी मारलंय?
गप बस, नाटक करू नको. काय पाहिजे? आलं आलं जेवायला.
जा, झालं जेवणच झालं तुमचं आता.
भरलं माझं.
हम्म?
भरलं.